गडहिंग्लजमध्ये लायन्स इंटरनॅशनलची झोन अॅडव्हायझरी बैठक. पदाधिकाऱ्यांनी सेवाकार्यातील अडचणी आणि उपाययोजना मांडल्या. समाजोपयोगी कार्य अधिक प्रभावीपणे करण्यासाठी नियोजन.
गडहिंग्लज येथील अण्णासाहेब गळतगे ब्लड बँकेच्या हॉलमध्ये लायन्स इंटरनॅशनलची डिस्ट्रिक्ट झोन अॅडव्हायझरी बैठक उत्साहात पार पडली. या बैठकीत क्लबच्या पदाधिकाऱ्यांनी परमनंट प्रोजेक्टसाठी येणाऱ्या अडचणींबाबत माहिती देत त्यावर उपाययोजना सुचवल्या. तसंच प्रत्येक क्लबमार्फत उत्तम सेवा उपक्रम कसे राबवता येतील यावर सविस्तर चर्चा झाली. बैठकीदरम्यान सर्वांनी आपल्या क्लबची सेवा कार्य आणि प्रशासकीय रिपोर्ट वेळेत सादर करण्याचं महत्त्व अधोरेखित केलं. समाजोपयोगी कार्य अधिक प्रभावीपणे करण्यासाठी एकत्रितपणे नियोजनाची गरज असल्याचंही नमूद करण्यात आलं. या बैठकीला रफिक पटेल, डॉक्टर किरण खोराटे, अण्णासाहेब गळतगे, सुनील सुतार, विनायक गळतगे, कौसर मुल्लाणी यांच्यासह लायन्स क्लबचे अनेक पदाधिकारी उपस्थित होते. कार्यक्रम यशस्वी होण्यासाठी सुरेश कोळकी, शैलेंद्र कावणेकर, अमित कुलकर्णी, डॉक्टर कल्याणी खोराटे, डॉक्टर राजश्री पट्टणशेट्टी, आलोक तेलवेकर, अभिजित नाईकवाडे आणि जितेंद्र शहा यांचं सहकार्य लाभलं. बैठकीतून समाजासाठी सकारात्मक आणि सातत्यपूर्ण सेवाकार्याची नवी दिशा मिळाल्यानं उपस्थितांमध्ये उत्साहाचं वातावरण होतं.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.